राज्यउत्पादन शुल्क विभाग परभणी यांच्यामार्फत माननीय आयुक्त राज्यउत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य व माननीय विभागीय उपायुक्त नांदेड विभाग व संचालक अंमलबजावणी व दक्षता यांच्या कार्यालयाकडनं नाताळ व नवीन वर्षाच्या अनुषंगाने ज्या विभागाने दक्षता घ्यायच्या आहेत की त्या त्यासाठी विशेष कामकाज जे करायचं आहे त्यासाठी राज्यउत्पादन शुल्क परभणी यांनी देखील विशेष तयारी केलेली आहे. आमच्याकडे जिल्हाभरात नाताळ आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने लोक उत्साहाने जे त्याचे जे साजरीकरण करतात त्यामध्ये कुठल्याही उत्साहाला अवैध मद्यामुळे, बेकायदेशीर मद्यामुळे किंवा बनावट मद्यामुळे त्याला गालबोट लागू नये, शासनाच्या महसुलाची हानी होऊ नये किंवा कुठलाही गैरप्रकार घडू नये यासाठी विशेष दक्षता घेण्यात येत आहे. यासाठी आमच्या विभागाने आमचे निरीक्षक परभणी आणि निरीक्षक भरारी पथक यांच्या नेतृत्वाखाली चार पथकं तयार केलेली आहेत. यामध्ये आमचे कार्यकारी अधिकारी भरारी पथक आणि प्रभारी अधिकारी घटकांवरच्या आसवनी घटकांवरचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या नियुक्त्या करून रात्रगस्तीचे नियोजन करून स संशयास्पद ठिकाणी संशय संशयित व्यक्ती यांच्यावर विशेष लक्ष ठेवण्यात येत असून त्या ठिकाणी जर काही गैरप्रकार आढळून आले तर त्यांच्यावर तात्काळ प्रभावाने कारवाई करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यासोबतच लोकांमध्ये उत्साह मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे विशेष कार्यक्रमांचे देखील आयोजन केले जाते. यामध्ये वि विशेष काही पार्ट्या कोणी आयोजित करत असले एकतीस डिसेंबरच्या निमित्ताने नववर्षाच्या स्वागताला, तर त्यासाठी विभागाकडनं एक अनुज्ञप्ती घ्यावी लागते. तर आपल्या चॅनलच्या मार्फत मी लोकांना आवाहन करतो की कोणाला जर असं काही कुठलेही कार्यक्रम नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पार्ट्यांचं आयोजन करायचं असेल आणि त्या ठिकाणी मद्याचा वापर करायचा असेल तर ती या विभागाची परवानगी घेऊनच करण्यात यावी. बेकायदेशीर पार्ट्यांचं आयोजन करण्यात येऊ नये, त्यावर विभागामार्फत कडक कारवाई करण्यात येईल. त्यासोबतच मद्य पिणाऱ्यांना विभागाकडनं साधारणतः पंधरा ते वीस हजार परवाने देशी आणि विदेशीचे आम्ही विभागाकडनं वाटप करत आहोत. यासोबत जे संवेदनशील भाग आहे जिल्ह्याचा, ज्या ठिकाणी बाहेर जिल्ह्यातून किंवा परराज्यातून मद्य येण्याची शक्यता आहे, अशा ठिकाणीसुद्धा आम्ही या गस्तींमध्ये विशेष लक्ष ठेवून आहोत आणि त्या ठिकाणी कुठलाही गैरप्रकार आढळल्यास त्यावर आम्ही कारवाई करणार आहोत. तर आपल्या मार्ग चॅनलच्या मार्फत लोकांना असं आवाहन आहे की या अवैध मा मद्याच्या संदर्भात किंवा कुठली बेकायदेशीर ॲक्टिव्हिटी या संदर्भात आपल्याला आढळून आल्यास आमच्या विभागाला आपण संपर्क साधावा, त्यावर विभागामार्फत कारवाई करण्यात येईल.